करत असताना मी जी राजकीय भूमिका घेतली, आम्ही NDAच्या तर्फे 48 जागा कुणाला कुठल्या द्यायच्या त्या वरिष्ठ पातळीवर ठरवू, परंतु त्याच्यातली बऱ्याचशा म्हणजे पूर्वीच्या जागा राष्ट्रवादीच्या होत्या त्या राष्ट्रवादीलाच मिळतील. त्यामध्ये मी जी भूमिका घेतलेली आहे त्या पक्षाचा उमेदवार खासदारकीला उभा करणार आहे. त्या संदर्भात उद्याच्याला तुम्ही असंही मनात आणता कामा नये, बघू विधानसभेला अजितला देऊ, इकडं इकडं देऊ, हे दोन डगरीवर काही नाही. तुम्हाला द्यायचं असेल तर विधानसभेलाही दुसऱ्याला द्या, लोकसभेलाही कुणाला द्यायचं ते द्या. मला जर द्यायचं असेल तर लोकसभेला पण माझ्या उमेदवाराला द्या आणि विधानसभेला पण मला द्या. मी आपल्याला शब्द देतो की ही जी काही गती आहे ही गती माझ्या विचाराचा खासदार आला तर आणखीन वाढेल. त्याचं कारण असं आहे की त्यावेळेस तुम्ही काही म्हणा, तुम्ही म्हणाल अजित पवार तुम्ही आता त्यांच्याबरोबर गेला म्हणून बोलता, जे काही 22 तारखेला अयोध्येला राम मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना झाली, उभ्या जगाने आनंद व्यक्त केला, सगळे आनंदात होते. आपल्याला काम करत असताना सगळ्यांना समाधान द्यायचं. अयोध्या, वाराणसी, उज्जैन ही सगळी ठिकाणं जाऊन बघा, एवढा तिथं बदल झाला आहे. आम्ही पण आता अंबाबाई, ज्योतिबा, खंडोबा आणि विठोबा, तुळजाभवानी इथं पण चांगले प्लॅन, विठोबा पंढरपूर, पांडुरंग पंढरपूर तिथं पण करतोय आणि बहुतेक उद्या ह्या आठवड्यातच त्याचं प्रेझेंटेशन होईल आणि तिथं पण चांगल्या सुविधा, कुणावरही गंडांतर येता कामा नये, पण त्यांनाही त्यांची सोय पुढं झाली पाहिजे आणि भाविकांना पण असं मोकळीक वाटली पाहिजे. ह्या प्रकारे आपण ह्या सगळ्या गोष्टी करतोय. त्या करत असताना केंद्राचे जसं छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान कुणी काही म्हणू द्या, परंतु मी ज्यावेळेस दिल्लीला काही कामाच्या निमित्तानं अमित भाईंकडे जात असतो, ते म्हणले की सगळ्याच्या सगळी ही तिन्ही राज्य आपली येणार. माझ्याबरोबर प्रफुल्ल पटेल होते, ते म्हणते छत्तीसगड अवघड आहे, ते म्हणले लिखकर देता हूं वो भी आएगा, आणि छत्तीसगड पण आलं. त्यामध्ये आज वातावरण तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिथं संधी द्यावी असंच आहे, कारण त्यांना व्हिजन आहे, त्यांना दूरची दृष्टी आहे. त्यांनी वंदे भारत ट्रेन घ्या किंवा नॅशनल हायवे घ्या, वेगवेगळे फ्लायओव्हर घ्या, वेगवेगळे विमानतळं घ्या, शेतकरी समाजाला केलेली मदत, त्याच्यामध्ये आपल्या घरकुलाचा कार्यक्रम गोरगरिबांच्या करता, पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला गॅस योजना, अशा खूप काही गोष्टी जागतिक पातळीवर देखील आपल्या भारताचं नाव निश्चितपणे उंचावलेलं आहे. भारताला एक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भारताच्या परराष्ट्रमंत्री ज्यावेळेस जातात चर्चेला त्यावेळेस त्यांच्या शब्दाला एक वजन झालेलं आहे. परदेशात पण त्यांचं कसं स्वागत होत असतं मोदी साहेबांचं ते आपण बघितलेलं आहे. मला त्यांच्या ते तिसऱ्यांदा तिथं होत आहेत. आज तुमच्या बारामतीमध्ये ही कामं का होतात? तर अजित पवार सरकारमध्ये आहे आणि त्यांना मुख्यमंत्री सहकार्य करतात, मंत्रिमंडळातले इतर सहकार्य करतात म्हणून होतात. हे काही जादूची कांडी नाही, हे व्यवहाराने बोललं पाहिजे. तसं आपल्या विचाराचा खासदार गेला तर मी मोदी साहेबांना आणि अमित भाईंना सांगू शकतो, आमच्या बारामतीकरांनी इंदापूर, बारामती, दौंड, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासल्याने आपल्या विचाराचा खासदार दिलेला आहे, त्याच्यामुळे ही कामं आमची झाली पाहिजे. बरं, त्यांनी नुसतं यस म्हणलं तर करोडो रुपयाची कामं होतात. रेल्वेचे मी आता बस स्थानक केलं ते राज्य सरकारच्या हातात आहे. मी रेल्वे स्टेशन कशा पद्धतीनं करून दाखवतो तुम्ही बघा. का तर तिथं आपल्या विचाराचा खासदार गेल्यानंतर तो तिथं रेल्वे मंत्र्याकडे जाईल, मी त्याला सांगेन, मी पण आमदार म्हणून येतो बाबा, चला तुमच्याबरोबर, मी तिथं त्या बाबतीमध्ये सांगेन. तिथं आज रुलिंग पार्टीचे खासदार असल्यानंतर कामामध्ये फरक पडतो, रुलिंग पार्टीचा आमदार असल्यानंतर विकास होतो. आणि त्यामुळं ज्या काही केंद्राच्या मोठ्या मोठ्या योजना आहेत, केंद्राचं तर प्रचंड मोठा अर्थसंकल्प असतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून माझ्या डोक्यामध्ये आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो व्यापारी बंधूंनो, कदाचित तुम्हाला कुणी भावनिक बनवण्याचा प्रयत्न करतील की तुम्ही तिथं द्या ना अजितला, आमचं कुठं काय म्हणणं आहे, पण इथं तरी इकडं द्या ना. परंतु अजितचं म्हणणं इकडंही अजितलाच दिलं पाहिजे आणि तिकडंही अजितलाच दिलं पाहिजे, म्हणजे लोकसभा विधानसभा. तुम्ही व्यापारी दृष्टिकोनातनं विचार करा. आणि मी हेही तुम्हाला स्पष्ट सांगतो, उद्याच्याला खासदारकीचा उमेदवार दिल्यानंतर तिथं जर यदा कदाचित मला मिठाचा खडा लागला तर मी आमदारकीच्या बाबतीमध्ये देखील वेगळा विचार करीन. मी कुणाच्या बापाचं ऐकायचो नाही.
मी सरळ सांगेन की बाबा, माझं शब्दाला हे साथ देत नाही तर मी कशा करता एवढे कष्ट? मी जर एवढे कष्ट सुशील नरेंद्रजी माझ्या धंद्यामध्ये घेतले तर मी हेलिकॉप्टर विमानाशिवाय फिरणार नाही. सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत माझा बिझनेस मी बघितला. मी काय कोणाला, मी दिलीपला म्हणेल की दिलीपराव, आता काय आपला प्रश्न नाही, तुम्ही जोपर्यंत मला साथ दिली 5 वर्ष मी तुमचं बिनचूक काम करून दाखवलेलं आहे, चोख काम करून दाखवलेलं आहे. आणि माझा दावा आहे बारामतीकरांनो, मी जे काम करतो तेवढं काम कोणीच मायचा लाल करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही. कोणी किती त्यामध्ये भावनिक आणि काय बाकीच्या गोष्टी केल्या, कदाचित कोणी डोळ्यात पाणी आणून रडतील, पण काम करू शकणार नाही. तुम्हाला ठरवायचं आहे, कामाच्या पाठीशी उभं राहायचं आहे का भावनिक मुद्द्याला त्या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे आणि बारामतीचा चाललेल्या विकासाची गती चालू ठेवायची आहे का त्याला खीळ घालायची, ह्याचा निकाल तुम्ही घ्या. धन्यवाद.